की एका दाण्याचे हजार दाणे करणारा माझा बळीराजा, माझा शेतकरी, ही त्यांची व्याख्या असायची. तीच गोष्ट या नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात आहे की निवडणूक आली की एक दाणा पेरायचा आणि निवडणूक झाली की हजार दाणे खायचे. शरद पवारांच्या, अजित पवारांच्या मतदारसंघामध्ये विकास होऊ शकतो, तर नांदेड जिल्ह्यात का होऊ शकत नाही? या देशाचे नेते कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबांनी जी धरणं निर्माण केली, त्यांच्या चिरंजीवाला साधे कॅनल काढता आले नाही, त्यांच्या चिरंजीवाला साधे कॅनल काढता आले नाही, त्यांच्या चिरंजीवाला साधे कॅनल काढता आले नाही. जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माननीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब यांनी अनेक वेळेस अशा पद्धतीचे कार्यक्रम या भागामध्ये घडवले आणि त्या सगळ्या कार्यक्रमाला मला बोलवण्यात काम केलं. या भागाचे लोकनेते आमचे ज्येष्ठ सहकारी व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, नांदेड दक्षिणचे माजी आमदार माझे सहकारी मोहनरावजी हंबर्डे, दुसरे आमचे ज्येष्ठ सहकारी या भागाचे माजी आमदार सुभाषरावजी साबणे, आत्ताच ज्यांनी मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं ते जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, आमचे प्रदेशाचे नेते माननीय रामदास पाटील सुमठाणकर, प्रदेशाचे सरचिटणीस दिलीपरावजी धर्माधिकारी, एक ग्रामीण नेतृत्व म्हणून ज्यांचा उल्लेख या जिल्ह्यामध्ये केला जातो ते आमचे सहकारी शिवाजीराव खनकट्टे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यादवरावजी देशमुख, माजी सभापती अनिकेत पाटील राजूरकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पंकज देशमुख करटखेडकर, संतोष सावकार नारलावार, आमचे तरुण सहकारी बबनराव पाटील, बाबू पाटील अलूरकर, प्रकाशरावजी कुंडगीर, दुसरे आमचे सहकारी हाजूसेठ अनेगावकर, गंगाधरराव भांगे, मोहित पाटील चोगावकर, पिंटू देवकते रावीकर, बालाजीराव बोधने, माणिकराव गायकवाड, आमचे तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष राहुल देसाई देगावकर, दुसरे माझे सहकारी आणि ज्येष्ठ पत्रकार प्रल्हादराव उमाटे, रमेशराव शिवणीकर, माधवराव पाटील बामणीकर, विठ्ठलरावजी नाईक, मंगल देसाई आलूरकर, निशिकांत पाटील कोठारे, बालाजी पाटील गोजेगावकर, अर्जुनराव गायकवाड, दयानंद सूर्यवंशी, रामराव पाटील वनगीर, मार्केट कमिटीचे संचालक शिवराज पाटील माळेगावकर, शिवराज पाटील हाळीकर, विवेक सावकार वलकंडवार, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर नेते, मोठ्या संख्येने उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी, आया भगिनी आणि तरुण मित्र, संचालनाची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे ते शिवराज ठाणेकर. मी आपल्या आशीर्वादानं मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा जिंकलो त्यानंतर अनेक वेळेस या भागामध्ये मला येण्याचा योग आला. या शाळेच्या मैदानावर आपले अनेक कार्यक्रम देखील झाले. कार्यक्रम घेण्यामध्ये सुद्धा गोजेगावकर साहेबांचा हातखंडा आहे असं म्हणलं तर काही चुकीचं होणार नाही. व्यंकटराव पाटलांनी असेल, शिवराज पाटलांनी, रामदास पाटलांनी ती अपेक्षा व्यक्त केली की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये पूर्णच्या पूर्ण जागा ह्या राष्ट्रवादी काँग्रेसनं जिंकल्या पाहिजेत आणि जिंकल्यानंतर काय विकास होईल याच्या संदर्भात देखील त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मी कोणावर एक टीका करायसाठी, कोणाच्या विरोधात बोलायसाठी आलो नाही, पण एक आपण इथून गेल्याच्या नंतर एक गोष्टीचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. प्रताप पाटील मरखेलमध्ये बोलले, हे खरं बोलले का खोटं बोलले याचा आपण अभ्यास केला पाहिजे आणि मग त्याच्यानंतर ठरवलं पाहिजे की आपल्याला मतदान कोणाला करायचं. निवडणूक आली की वेगळ्या मार्गाचा अवलंब करायचा आणि त्याच्यातून निवडणुका जिंकायच्या आणि पाच वर्ष तुम्हाला वेठीस धरायचं. आदरणीय शरद जोशी साहेब शेतकरी संघटनेचे नेते होते आणि त्यांच्या संघटनेच्या मार्फत ते नेहमी बोलायचे की एका दाण्याचे हजार दाणे करणारा माझा बळीराजा, माझा शेतकरी, ही त्यांची व्याख्या असायची. तीच गोष्ट या नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात आहे की निवडणूक आली की एक दाणा पेरायचा आणि निवडणूक झाली की हजार दाणे खायचे. मग हे कोण करते? व्यंकटराव पाटील म्हणाले की पश्चिम महाराष्ट्रासारखा मतदारसंघ का? पश्चिम महाराष्ट्राचं नाव साठ पासष्ट वर्ष झालं चव्हाण घराण्याच्या हात घराण्यात सत्ता आहे. तिकडे शरद पवार साहेबांच्या घरी साठ पासष्ट वर्षापासून सत्ता आहे. तुलना करा की पुणे जिल्ह्यामध्ये काय विकास झाला, तुलना करा बारामतीत काय विकास झाला आणि तुलना करा देगलूर तालुक्यात विकास काय झाला. मग शरद पवारांच्या अजित पवारांच्या मतदारसंघामध्ये विकास होऊ शकतो तर नांदेड जिल्ह्यात का होऊ शकत नाही? या देशाचे नेते कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबांनी जी धरणं निर्माण केली त्यांच्या चिरंजीवाला साधे कॅनल काढता आले नाही, त्याचा तुम्ही अभ्यास करणार आहात का?
मी मागच्या अतिवृष्टीमध्ये आदरणीय अजितदादा पवार साहेबांना सांगितलं, साहेब एवढी अतिवृष्टी झाली, सहा तासामध्ये होत्याचं नव्हतं करून टाकलं, जनावर वाहून गेले, पीक वाहून गेलं, रस्ते तुटून गेले. त्यांनी मला एक सांगितलं, प्रतापराव नांदेड जिल्ह्यात जेवढे धरण आहेत त्याच्यात दहा पट माझ्या मतदारसंघात आहे. पण कधी बातमी वाचली का की बारामतीमध्ये पूर आला? ते म्हणजे आमच्याकडे नियोजन आहे, कॅनलचं काम चालू असेल तर आम्ही उभा टाकतो, पैसे घ्यायला नाही, काम कसं करायला. त्याच्यात आणि आपल्या नेत्यात फरक आहे. तिथं काम कसं करून घ्यावं म्हणून उभा राहतात, इथं पैसे कसे मिळावं म्हणून उभा राहतात. याच्यामुळे बट्याबोळ या जिल्ह्यात झाला. याच्यावर तर कधी काही विचार करणार आहात? जिल्हा परिषदेची पंचायत समितीची निवडणूक आली की वारे माप पैशाचा उपयोग, नगरपालिकेच्या निवडणूक आल्या की वारे माप पैशाचा उपयोग, आणि त्याच्यातून निवडणुका जिंकायच्या. आणि पाच वर्ष मला इथं कोणी प्रामाणिकपणानं सांगा की तुम्ही गेल्याबरोबर अशोक चव्हाणाची भेट होणारा एक तरी कार्यकर्ता दाखवा. मग मी म्हणतो म्हणून नाही, मग आपला नेता कसा असायला पाहिजे, आपला आमदार कसा असायला पाहिजे. इथून तुम्ही देगलूरला कोणाला तरी भेटायचं, त्यानं त्याच्या पीएला फोन करायचं आणि घरी जाऊन पुन्हा तुम्ही वापस यायचं की साहेब कामात आहे. ते किती दिवस बघणार आहात, किती दिवस सहन करणार आहात? मला लोकसभेला निवडून कोणी दिलं? कोणी दिलं? बोला की थोडं, तुम्हीच दिलं ना. आणि पाडलं कोणा? तुम्हीच पाडलं. ही ताकद आहे तुमच्या मतात. जोपर्यंत तुम्ही तुमच्या ताकदीचा उपयोग करणार नाही, जोपर्यंत आपल्यामधला स्वाभिमान जागृत होणार नाही, तोपर्यंत पाचीच्या पाची जिल्हा परिषद आणि दहाच्या दहा पंचायत समित्या राष्ट्रवादीच्या येणार नाही. तुम्हाला जे चित्र घडवून आणायचं असेल तर तुमचा स्वाभिमान जागृत करावा लागेल.
मी म्हणतो म्हणून नाही, विचारलं पाहिजे की तुम्हाला शंकरराव चव्हाण साहेबांच्या पुण्याने एवढे पद मिळाले, एवढे वर्ष सत्तेत होता, या देगलूर तालुक्यासाठी काय केले? एखादा सांगा प्रकल्प, एखादा आठवण राहण्यासारखं काम सांगा ना तुम्ही. मी म्हणतो म्हणून नाही. आपण काही करायचं नाही. आजही दुर्दैवानं शंकरराव चव्हाण साहेबांच्या नावानं मतं मागावं लागतात. शंकरराव चव्हाण साहेबांच्या बोलण्यापर्यंत आमची उंची पण नाही. पण ही वेळ का आली की एवढे वर्ष स्वतः सत्तेत राहून आजही त्यांना साहेबांच्या नावाने मतं मागावं लागतात. आमच्यासारखा कार्यकर्ता, आता मी किती पक्ष बदललेत हे तुम्हाला माहित आहे, माझ्या एवढा बाहेर माणूस तर कोणीच नाही. एवढे पक्ष बदलूनही निवडून येतो, त्याचं कारण विचार करा. आम्ही इतर गोष्टीला महत्व दिलं नाही, महत्व दिले तुम्हाला, तुमच्या आशीर्वादाला. म्हणून आम्ही सातत्यानं तुमच्यात राहतो. मी असेल, वजेगावकर साहेब असेल, खतगावकर साहेब, सगळेच असतात. मी अनेक वेळेस तर अपक्ष निवडणुका लढवल्या, मागं तर बॅनरवर एक फोटो नव्हता. भाषणाला मी समोर जनता. लोकांनी एवढा विश्वास का केला? आज तर आमच्या बॅनरवर एवढ्या मोठ्या मोठ्या फोटो आहेत, आम्हाला काय अडचण आहे? हे सगळ्यांना जमू शकते ना? मी परवा भोकरला गेलो आणि मी बोललो की अशोकरावला फार मिरच्या फार लवकर लागतात, तोडायला दोन चार माणसंच पाहिजे. मग मी त्यांच्या विरोधात काहीच बोलत नाही. शेवटी आम्ही एकत्र काम केले, ते माझे मित्र आहेत. आता मी भोकरला म्हणलं बुवा मी तीन चार पक्ष बदलले, पण तुम्ही पक्ष बदलायचं कारण काय थोडं लोकांना सांगा ना. प्रेमानं बदललाय काय कोणत्या भीतीनं बदललाय? ते म्हणले प्रताप पाटील वाकडं बोलाले. वाकडं बोललो का तुम्ही सांगा, मी काम करतो. आता तुम्ही जर मला विचारलं की राष्ट्रवादीत का गेल्या, काल भाजपमध्ये होतात, मला उत्तर देता आलं पाहिजे. मी एवढे पक्ष बदलले पण मी घाबरून कधीच पक्ष बदलला नाही, कधी झुकलो नाही, झुकणारही नाही. गरीब माणूस आहे पण स्वाभिमानी आहे. हा स्वाभिमान आपल्या सगळ्यांना जागृत करायचा. विचारा आल्यावर त्यांना विचारा, त्यांच्या माणसाला, पन्नास वर्ष झालं तुम्ही नेतृत्व करता, नशिबानं तुम्हाला दोनदा संधी मिळाली या राज्याचा प्रमुख म्हणून.
तुम्ही आमच्या तालुक्यासाठी काय केलंय, तुम्ही नांदेड जिल्ह्यासाठी काय केलंय ते सांगणार नाही, ते माझ्यावरच बोलतील. आणि आता निवडणुकीत बघा, कोण्याही पक्षाचा नेता येवो, प्रताप पाटलाला शिवाय दिल्याशिवाय त्याचं भाषणच पूर्ण होणार नाही. मी काय घोडे मारले काय ते का धुरा फोडला? पण त्यांना माहित आहे टीका कोणावर करावं. ही अवस्था का निर्माण झाली याचा विचार करायचा. माझे आपल्याला हात जोडून आग्रहपूर्ण विनंती आहे, मी जे बोललो टीका म्हणून बोललो नाही, अंतःकरणातून बोललो. तुम्ही विचार करा आणि ज्या दिवशी तुम्ही हा विचार कराल, देगलूर तालुक्यातली एकही जागा राष्ट्रवादीची पडणार नाही याची खात्री मला आहे. परवा ठरलं आमचं रात्री, कालचा एकच दिवस मिळाला गोजेगावकर साहेबांना आणि या तालुक्यातून एवढ्या मोठ्या संख्येनं आपण आलात. चाळीस वर्ष राजकारण करताना सगळ्याला सांभाळून घेण्या काही गोष्ट साधी नाही. बोलायला सोपं वाटते, तुमच्या डोळ्याच्या देखत अनेक घडले आणि अनेक पडले. काही चमचेगिरी करणारे एखाद्या चुकून निवडूनही आले असतील, पण पाच वर्षाच्या नंतर ते कधी दिसलेही नसतील. आम्ही सातत्यानं तुमच्यामध्ये राहणारे लोक आहोत, तुमच्यासाठी काम करणारे लोक आहोत. आम्ही आमच्या आयुष्यामध्ये जातीवाद कधी केला नाही. आमच्यासाठी जो काम करतो त्याच्यासाठी काम करणं एवढीच जात मला माहिती आहे. आज तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही काम करतोय. शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष आहे. आज मोठ्या प्रमाणावर आमचे मुस्लिम बांधव मुस्लिम भगिनी असतील, दलित बांधव दलित भगिनी असतील, बहुजन समाजाचे बांधव भगिनी असतील, मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करताय. या नांदेड जिल्ह्यामध्ये अजितदादा पवार साहेबांच्या यापूर्वी तीन दौरे झाले. आताच्या उद्याच्या पंचवीस तारखेला चौथा दौरा होतोय. पहिली सभा उमरीला आहे, कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर, कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकर यांचं अख्खं घराणं आणि त्यांना गेल्या तीस पस्तीस वर्षापासून मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा पवारांच्या उपस्थितीत प्रवेश करतोय. देगलूरमध्ये अनेक मान्यवर हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आमच्यासारखा माझ्यासारखा छोटासा कार्यकर्ता आला तर एवढ्या मोठ्या संख्येने आपण आहात, तर आपले राष्ट्रीय अध्यक्ष आल्याच्या नंतर गोजेगावकर साहेब, कारण माणसं सगळ्याला जमतात असं नाही, त्याला जमवायचंही कळावं लागतं. आतापर्यंतच्या सगळ्या सभेचं रेकॉर्ड ब्रेक उद्याच्या देगलूरच्या सभेला झालं पाहिजे आणि त्याची जबाबदारी तुम्हाला या निमित्ताने घ्यायची. अजितदादाची काम करण्याची पद्धत आपण वाचतो, ऐकतो, त्या सगळ्या खोलामध्ये जाणार नाही. परवाला बीडला जर आपण बातम्या बघितल्या, सकाळी साडेसहा वाजता दवाखान्याचं उद्घाटन झालं आणि बीडमधले जे नेते होते सकाळी ते सातला पोहोचले, तोपर्यंत उद्घाटन होऊन गेलं. खतगावकर साहेबांच्या प्रवेशाच्या वेळेस जेव्हा दादा नांदेडला आले, सकाळी सहा ते नऊचा वेळ पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या विकासाच्या कामाची पाहणी करून नऊ वाजता विमानात बसून दहा वाजता आले. तुम्ही अजितदादांना कधी भेटायचा वेळ आला, प्रसंग आला नसेल तर गोजेगावकर साहेबांच्या सोबत जा, भेटायला वेळ देतात ते सकाळी साडेसात वाजता, सात वाजता. काम करण्याची कॅपॅसिटी, नियोजन हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. म्हणून मला आपल्याला विनंती आहे की अशा एका नेतृत्वाच्या नेतृत्वात आपल्याला सगळ्याला या ठिकाणी काम करायचं. माझा नेता म्हणून उल्लेख केला, मी आपल्या सगळ्याचा आभारी आहे, पण मी नेता मागे नव्हतो, पुढे नाही, होऊ शकत नाही. मी तुमच्यातला आहे, तुमच्या कुटुंबातला एक सदस्य आहे आणि आपल्या सगळ्याला एक कुटुंब म्हणून एकत्रित राहायचं आहे.
नेता जर झालं तर मग दहाला उठावं लागेल, दहावीस गोळ्या खावं लागेल, पुन्हा लोकांना झोपावं लागेल, पुन्हा सांगावं लागेल भेटायचं नाही. त्याच्यापेक्षा कार्यकर्ता राहणं हे मला कधी आवडते. गोजेगावकर साहेब म्हणाले उशीर झाला, शिवराज पाटील रागात येत होते. मी पण सकाळी आठला दहा मिनिटं कमी असताना घरातून बाहेर पडलो. रात्री दादांना बोललो होतो की मला सकाळी दोन तीन गावं करायचे आणि दादा आपण नांदेडवरनं निघा, आपण देगलूरला भेटू, आमची दोघांची चर्चा. सकाळी शिवराज पाटील तीन गावं करून मी देगलूरच्या कार्यक्रमाला आलो. शेवटी तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. ज्या दिवशी मला असं वाटेल की मी आहे म्हणून तुम्ही आहात, त्या दिवशी सगळा खेळ संपला. तुम्ही आहात म्हणून मी आहे ही भावना ठेवून वागणारा मी कार्यकर्ता आहे. मला खूप गोष्टी या ठिकाणी बोलायच्या आहेत, पुढे कार्यक्रम आहेत. साबणे साहेबांचं आपण भाषण थांबवलं, हंबर्डे साहेबांचं भाषण थांबवलं, कारण यानंतर देगलूरचा कार्यक्रम, त्यानंतर बिलोलीचा कार्यक्रम. माझी आपल्या सगळ्याला आग्रहाची विनंती आहे की अजितदादाच्या सभेसाठी मोठ्या संख्येने यावं आणि ही सभा संपल्यापासून प्रत्येकाच्या घरात दादा पोहोचले पाहिजे, प्रत्येकाच्या घरात राष्ट्रवादी पोहोचली पाहिजे, प्रत्येकाच्या घरात घड्याळाचं चिन्ह पोहोचलं पाहिजे. याची सगळ्यांनी आपण जबाबदारी घ्यावी आणि पाचच्या पाच जिल्हा परिषदच्या जागा, दहाच्या दहा जागा पंचायत समितीच्या निवडून आणा. पंचवीस वर्षात देगलूर तालुक्यात जे घडलं नाही ते घडवण्याची ताकद प्रताप पाटलामध्ये आहे, तेही बघून घ्या. एवढे या निमित्तानं सांगतो. आमचा सर्वांचा या ठिकाणी सन्मान केला त्याबद्दल सर्वांचे ऋण व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.